नमस्कार, तर आज मी ना आषाढ विशेष अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा तिखट कापण्या बनवणार आहे. तर ह्या कापण्या अगदी महिनाभर अशाच कुरकुरीत राहतात. तर त्याकरिता मी छान असा एक पदार्थ वापरणार आहे, जेणेकरून तुमच्या ज्या कापण्या आहेत तर त्या अगदी कुरकुरीत राहतात, वातड होत नाही आणि मस्त अशा महिनाभरसुद्धा टिकतात. छान अशा मस्त तुम्ही प्रवासातसुद्धा नेऊ शकतात. अतिशय छान अशा आपल्या ह्या कापण्या बनवून तयार होतात. तर इथं मी कापण्या बनवण्याकरिता सगळ्यात आधी ना मस्त छान असं हे कापण्यांना मस्त चव यावी त्याकरिता मी इथं एक वाटण तयार करून घेते. तर 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 चमचाभर ओवा आणि 1 चमचाभर जिरं. तर हे बघा, सर्व साहित्याचा अशा पद्धतीने एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच आहे, जास्त काही बारीक नाही आहे, पण खूप छान मस्त आपल्या ह्या कापण्यांमध्ये ना ह्या वाटणची चव येते. तर एक मोठं भांडं घेतलेलं आहे पसरट, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं पीठ मळता यावं. तर इथे मी घेतलेलं आहे एक वाटीभर गव्हाचं पीठ आणि इथे 2 चमचे मोठे भरून मी बेसन पीठ घेते. आता ह्या कापण्या आपल्या छान मस्त कुरकुरीत राहाव्या आणि भरपूर दिवस टिकाव्या त्याकरिता 2 मोठे चमचे भरून ना मी रवा घेतलेला आहे. तर इथं रवा तुम्ही कुठलाही जाड बारीक वापरू शकतात. तर रव्या वापरल्याने मस्त अशा कुरकुरीत राहतात, वातड होत नाही. आता ह्या कापण्यांमध्ये ना छान असं मस्त मसालेदार व्हावं त्याकरिता मी ना थोडेसे आपले घरगुती मसाले तर ते टाकून घेते, जे आपण नेहमी वापरतो ते. तर 1 चमचाभर धना पावडर घेतलेलं आहे, अर्धा चमचा लाल चटणी. तर लाल चटणी आपण मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्याच्यामुळे इथे मी कमी वापरते. अर्धा चमचा हळद आणि 1 मोठा चमचा भरून इथे मी ना आपलं जे काही वाटण तयार करून घेतलेलं आहे तर ते टाकून घेते. आणि 2 चमचे भर इथे मी ना तेल टाकते, म्हणजे छान मस्त अशा ह्या कापण्या खुसखुशीत होतात. तेल मी इथं थंडच घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला हे सर्व काही जे आपण साहित्य टाकलेलं आहे तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्या, म्हणजे आपले जे काही पिठामध्ये ना सगळे काही मसाले तर ते व्यवस्थित असे लागले जातील आणि छान असं मस्त मिक्स होतील. तर हे बघा, अशा प्रकारे छान आपलं व्यवस्थित असं मिक्स झालं ना तर आता याच्यामध्ये ना पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान मस्त याचे ना पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला छान असं हे पीठ आहे ना घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर आपला जो रवा वापरलेला आहे तो सुद्धा ह्या पाणी टाकल्याने थोडंसं फुलतो, म्हणजे पाणी शोषून घेतं, त्याच्यामुळे ना व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे छानपैकी इथे मी ना हे कापण्यांचं पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. पहा अशा प्रकारे.
आणि अशा पद्धतीचं छान मस्त घट्टसर, याच्यापेक्षा जर तुम्ही सैलसर केलं ना तर मग कापण्या व्यवस्थित जमत नाही. तर आता मी ना झाकून 10-15 मिनटासाठी हे असंच ठेवून देणार, म्हणजे छान असं आपलं हे पीठ आहे ना मुरून होतं. आपण सर्व जे काही साहित्य टाकलेलं आहे तर व्यवस्थित असं मुरून होतं. जे रवा घातलेला आहे, बेसन पीठ घातलेलं आहे ते सुद्धा छान असं मस्त आहे ना थोडंसं फुलून होतं. तर हे बघा अशा प्रकारे तर आपलं हे पीठ आहे ना कापण्या बनवण्यासाठी छान असं तयार झालेलं आहे. तर इथे मी आता आहे ना एक छोटंसं आहे ना गोळा, म्हणजे आपण जेवढं पोळी लाटतो ना तेवढा त्या आकाराचा इथे मी एक गोळा घेणार आहे. आता तुम्हाला इथं किती मोठी पारी लाटायची आहे तर ह्या कापण्यांसाठी, तर त्या प्रकारे तुम्ही इथं पिठाचा गोळा घेऊ शकतात. पण इथे मी पोळीचा एवढा छान असा मस्त गोळा घेणार आहे, म्हणजे आपली जसं आपण जेवढी पोळी लाटतो ना त्याप्रमाणे मस्त असा इथं ही पारी लाटून घेणार आहे मी. तर पोळपाटाला इथं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा ही पारी लाटणार ना तर ती खाली चिटकणार नाही. तर पहा छान मस्त अशी पटकन आपली इथे ना तेल लावल्यामुळे खाली चिटकत नाही आणि लवकर अशी सरकते, म्हणून थोडंसं तेल लावा, अगदीच जास्त नका लावू, नॉर्मलच आपल्याला कमीत कमी तेल लावायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने व्यवस्थित अशी मी ना ही पारी लाटून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही आपण जे काही मस्त जिरे, ओवा आणि लसूण मिरची टाकलेलं आहे तर ते मस्त असं दिसून येते. तर दिसायला नाही तर चवीला देखील खूप छान मस्त आपल्या ह्या तिखट ना कापण्या बनवून तयार होते. तर हे बघा इतके बारीक अशी मी इथं हे लाटून घेतलेली आहे. जास्त जाड ठेवायची नाही आहे किंवा जास्तच बारीकसुद्धा करायची नाही आहे. तर आता मी सुरीने ना अशा पद्धतीने हे मस्त अशी चिरून घेणार आहे. आता ह्या पारीला हे बघा अशा पद्धतीने उभ्या चिऱ्या मारून घेणार आहे आणि थोडेसे ना आता लगेचच तिरकस अशा मी इथं चिरा मारून घेते. तर मस्त अशा आपल्या ह्या ज्या काही कापण्या आहेत तर त्या डायमंड शेपमध्ये बनवून तयार होतील. तर हे बघा अशा प्रकारे जर तुम्हाला असे शंकरपाळ्यासारखे जर आकार हवे असतील त्यासुद्धा तुम्ही करू शकतात, म्हणजे चौकोनी आकारातसुद्धा तुम्ही इथं हे कापण्या बनवू शकतात. पण कापण्या अशाच पद्धतीच्या छान अशा दिसायलासुद्धा छान दिसतात आणि करायलासुद्धा अशाच ह्या कापण्या बनवतात. त्याच्यामुळं अशा पद्धतीने आपल्याला मस्त डायमंड शेपमध्ये ह्या कापण्या करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा अशा प्रकारे छान अशा मस्त आपल्या इथं कापण्या सहज निघतायत. तर सर्व काही कापण्या आहे ना मी आता एकदाच करून घेते आणि मगच तळून घेणार. तर तुम्ही एका साईडला तळून घेऊ शकतात किंवा तळून पण घेऊ शकतात आणि लाटूनसुद्धा घेऊ शकतात. तसेही पटकन आपल्या ह्या कापण्या बनवून तयार होतात.
आणि एकदा सर्व काही जर लाटून घेतल्या ना तर ते सुद्धा आपण पटपट असं तळून घेऊ शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथं दुसरी पारीसुद्धा लाटून घेतलेली आहे. आता ह्या पारीवर आहे ना मी थोडंसं खसखस टाकून घेणार आहे. तर खसखस घातल्याने खूप छान मस्त आपल्या ह्या कापण्या दिसायलासुद्धा छान अशा दिसतात. आता इथं खसखस टाकून झाल्यावर आहे ना थोडंसं मी ना लाटून घेणार आहे, म्हणजे जे काही खसखस आहे तर ते व्यवस्थित असे दबलं जाईल, म्हणजे जे आपण तळू ना तर ते जास्तीचं निघणार नाही. तर ह्यासुद्धा कापण्या मी मस्त डायमंड शेपमध्ये अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. पहा, मस्त अशा आपल्या ह्या कापण्या बनवून अशा तयार झालेल्या आहेत. आणि खसखस घातल्याने तर मग आणखीनच खूप छान मस्त दिसायला देखील छान मस्त आपल्या ह्या कापण्या दिसतात आहेत. आणि तळून जर अजूनसुद्धा छान अशा दिसतात तळून झाल्यावर ह्या कापण्या. तर आता लगेचच इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल मात्र व्यवस्थित आपल्याला गरम करायचं आहे, जास्त कडकडीतसुद्धा नाही आणि जास्त थंडसुद्धा नाही, अगदी मीडियमच आपल्याला इथं तेल गरम करायचं आहे. जर जास्त तुम्ही इथं तेल गरम केलं ना तर मग त्या कापण्या लगेचच लाल व्हायला लागतात, म्हणजे बाहेरून लाल होतात आणि मध्ये ना ते शिजत नाही, मग व्यवस्थित अशा मऊ राहतात. त्याच्यामुळे ना तेल आपल्याला जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे. आणि मध्यम गॅसवर किंवा कमी गॅसवर छान मस्त अशा कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला ह्या कापण्या दोघीही बाजूने मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, एका साईडने छान मस्त आपल्या ह्या कापण्यांना आहे ना सोनेरी रंग आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण मस्त अशा ह्या तेलामध्ये तळून घेणार. गॅस मी कुठंही मोठा केलेला नाही आहे, मी अगदी कमी गॅसवर मस्त अशा आपल्या ह्या कापण्या इथं तळून झालेल्या आहेत. तर पाहू शकतात खूप छान मस्त अशा आपल्या ह्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता याच्यापेक्षा आपल्याला जास्त तेलामध्ये तळून घ्यायच्या नाही आहेत, अगदी मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. पाहू शकतात रंग आणि दिसायला देखील किती छान अशा आपल्या इथं कापण्या दिसत आहेत. तर सर्व काही कापण्या मी अशाच पद्धतीने इथे ना तळून घेणार आहे. तर आपल्या ह्या कापण्या जास्त दिवस टिकाव्यात त्याकरिता तळून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. जास्त मोठ्या गॅसवर तळू नका, म्हणजे त्या पटकन अशा तळल्या जातात पण आतपर्यंत व्यवस्थित अशा तळून होत नाही, थोड्याशा कच्च्या राहतात. म्हणजे जेव्हा कापण्या आपण बाहेर काढतो तेव्हा ते मऊ पडतात किंवा वातड होतात. तर त्याच्यामुळे ना व्यवस्थित असे तळून घ्या, म्हणजे ना ह्या कापण्या भरपूर अशा दिवस टिकतील. तर खूप छान मस्त अशा आपल्या ह्या कापण्या कुरकुरीत झालेल्या आहेत, अगदी मसालेदार आणि मस्त असं तिखट अशा आपल्या कापण्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. तर ह्या आषाढ महिन्यामध्ये नक्कीच करून पहा मस्त अशा मसालेदार तिखट कापण्या.
आणि ह्या कापण्या करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी कमीत कमी वेळेमध्ये छान अशा मस्त कुरकुरीत अशा कापण्या बनवून तयार होतात. पाहू शकता तुम्ही किती मस्त अशा कुरकुरीत आपल्या कापण्या झालेल्या आहेत. तर ह्या कापण्या तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकतात. बाहेरचं भरपूर असं तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा मस्त घरगुती आणि पौष्टिक असे ह्या कापण्या अगदी छानच तुम्हाला उत्तम पर्याय म्हणून तुम्ही घेऊन जाऊ शकतात. चला तर मग आपली रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन छान छान रेसिपीसोबत.